सेवा म्हणजे काय? मामा सुंदर सांगायचे, स म्हणजे परमात्मा, एव म्हणजे च. जी प्रक्रिया अंगीकारली असता तो साधक स्वतःच परमात्मा होतो, स एव तोच परमात्मा होतो, त्या प्रक्रियेला सेवा म्हणतात. तर ही प्रक्रिया जर अंगवली, जर प्राप्त झाली तर कल्याण आहे, कारण शुद्ध भगवत प्राप्तीचं साधन आहे. आणि ते साधन प्राप्त झालं एकदा, ती प्राप्ती झाली एकदा, की दुसरं काही मिळवायचं राहिलं नाही शिल्लक. म्हणून संतांची संगती मिळणं हा एक भाग आहे, त्या संगतीचा लाभ मिळणं हा भाग वेगळा आहे. म्हणून सांगितलं संतांनी की संगती साधूची ही पहिल्यांदा दुर्मिळ. सतानाम संगतीर एवात्र, सतांची सज्जनांची संगती, साधूंची संगती ही दुर्मिळ आहे. पण ती नुसती मिळून भागत नाही, ती मिळाल्यानंतरही म्हणतात संगती साधूची पंगती साधूची, त्यांच्या पंक्तीचाही लाभ झाला पाहिजे. तो लाभ झाला तर त्यांच्या कृपेने सेवेचा लाभ होतो. ते स्वीकारतात तुम्हाला, आणि स्वीकारल्यानंतर त्यांच्या कृपेने तुमच्या अंतःकरणात सेवेचा उदय होतो. आणि तो सेवेचा उदय झाला तर <coughs> त्या महात्म्यांचं, त्या सद्गुरूंचं खरं स्वरूप कळतं, भगवत स्वरूप कळतं. आणि नुसतं कळून थांबत नाही, तो साधकही त्या स्वरूपातच लीन होतो, लय पावतो, तदाकार होतो.